मदन मंजरी या गाण्याचे कलाकार तयार आहेत. स्टार्ट.
त्यांनी असल किरत माझी देखणी सुरत नाही हटत कुणाच्या नजरा. माझी पाठी हाय गोरी, माझं रूप लई भारी, नटे सावरी म्हणून हो गजरा दिलबरा राजसा तुम्ही जरा बघा तरी. अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी चटक चांदणी चमचमते अंबरी. अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी लखलखते सुंदरी. अशी मी मदन मंजिरी चटक चांदणी चमचमते अंबरी. भरवसा ओ भरवसा दिलाचा कसा धरावा बाई जीव हा जाई पेटुनी कसा बसा अबो राजसा ठेवला हाई धीर ग बाई राखुनी. नाद हाय लई खोडा माझ्या घुंगराचा चाळा सोनं नाणं उधळते मोहरा. माझ्या नजरेचा बाण काळ जात घुमशान खोल जाऊन रुतल ह्यो दिलबरा, तुम्ही नाही, तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी, सुबक ठेंगणी, लखलखते सुंदरी, अशी मी मदन मंजिरी, चटक चांदणी, चमचमते अंबरी.
धन्यवाद. यानंतर शेठाने मनस्वी खंडागळे या कलाकारांनी आपली कला दाखवायचं आहे व त्यानंतर इंदोरीकर महाराजांच्या कलाकारांनी तयार राहायचं आहे. मनस्वी खंडागळे, शेठानी कलाकार तयार आहे. स्टार्ट.
अहो शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. पोटात दुसले की करता मन धगनी तुम्ही, पोटात दुसले की करता मन धगनी. लाडाचं शेठ तुम्ही, गावाचं शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी बाया, मी तुमची लाडाची शेठाणी, मी तुमची लाडाची शेठाणी, अहो मी तुमची लाडाची शेठाणी. कसं सांगा इथला जॉनीचा गजाळ, पायात बांधले मी घुंगराचे चाळ. कसं सांगा इथला तो जॉनीचा गजाळ, पायात बांधले मी घुंगराचे चाळ. माझ्यावर केली नजरेन कंगनी तुम्ही, माझ्यावर केली नजरेन कंगनी. लाडाचं शेठ तुम्ही, गावाचं शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी बाया, मी तुमची लाडाची शेठाणी, मी तुमची लाडाची शेठाणी, अहो मी तुमची लाडाची शेठाणी.
गुलाबी साडीला सोनेरी काठ, भरून आणले दह्या दुधाचे माठ. गुलाबी साडीला सोनेरी काठ, भरून आणले दह्या दुधाचे माठ. चाखून बघा थोडं ओठाने तुम्ही, चाखून बघा थोडं ओठाने. लाडाचं शेठ तुम्ही, गावाचं शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी राया, मी तुमची लाडाची शेठाणी, मी तुमची लाडाची शेठाणी, अहो मी तुमची लाडाची शेठाणी. पावसाळी रात्रीचा सोंगतो या गारवा, कुटुर कुटुर करतोय मधीच पारवा. पावसाळी रात्रीचा सोंगतो या गारवा, कुटुर कुटुर करतोय मधीच पारवा. गुदगुल्या करू नका बोटाने तुम्ही, गुदगुल्या करू नका बोटाने. लाडाचं शेठ तुम्ही, गावाचं शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी राया, मी तुमची लाडाची शेठाणी, मी तुमची लाडाची शेठाणी, अहो मी तुमची लाडाची शेठाणी.
कलाकारांचा धन्यवाद. यानंतर इंदोरीकर महाराजांचं रिमिक्स गाणं आमच्या मंडळाचे कलाकार आपल्या समोर सादर करतील. इंदोरीकर महाराज रिमिक्स या गाण्याचे कलाकार लवकरात लवकर आपली कला दाखवण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. कृष्ण जाधव, अनिकेत आळंगे, श्री मडवळी, महेश मडोळे, सुभाष आळंगे, विष्णू गोरे व विजय सरवडे या कलाकारांनी आपली कला दाखवण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. कलाकार तयार आहेत.
तोंड तिकडे करायला त्यांना काय तिकडे बसले.
इंदोरीकर महाराज रिमिक्स कलाकार तयार आहेत का?
ए, आता सावंत बसल्या पोरांना दोन ए.
Mic check, mic check. म्हणून तर mic check, mic check.
एक नवीन अवलादीचा मामा तयार झाला आपल्याकडे आता, गुरु मामा. ही कुठून अवलाद पैदा झाली काय ना ही गुरु मामाची? कुठं सापडला का दरिद्री तुला?
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
ट्रकवर येतोय महाराष्ट्र माझा. काय रे महाराष्ट्रात तुझं सांगा मला फटकन. चहा कोणाचा आहे तुम्हाला? आसाम. यादी सांगा बरं का. चहा आसाम, घराला राखा नेपाळ, फरशी राजस्थान, फुल बांधायला बिहार, हवा भरायला केरळ, बोर मारायला आंध्रा, गव्हाचं मशीन पंजाब, आणि दूध काढायला बिहार, कॉलेजला पोर MP UP. मग आमचे नक्की कुठे आहे? आमचे मेले का? बॉस पोट झाला आमच्या, उलटले का आमचे? आमचे फक्त डीजे पुढं बजाव. या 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 या. दारू प्यायचं ठरविंग का कुठं? दारू पिताने डोळे झाकावे, तोंड वाकडे तिकडे करावे, थुकत बाहेर यावे. 10 लाख घालून सरपंच झालं आणि त्याला त्याला सही <laughs> कानपटीत नाही रे सही येत नाही येड्या. राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिलाय. झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे का गेलं? आता दोन माणसं जातात पोरगी पाहायला, पोराची आई पोराचा बाप. वरून पोराची आई म्हणती आम्ही आलतो कोणाला म्हणू नका बरं, नाही तर भोंग्या होईल. पोरीचा बाप म्हणला तुम्ही सुद्धा म्हणू नका, ती पळून गेली ती कालच आली सापडून, नाही तर अजून तमाशा होईल. बायको पाहताना चार गोष्टी पावा घ्या नेऊन, सांगू तरी काय काय. एक, बायकोच्या नाकाचा शेंडा सणसणीत असावा. बायको कशी असावं पण नाक खास असावं, नाही तर बायको इतकी स्मार्ट नथ केली बायकोला, नथ नागपुरीच उचकाना वर, त्यानं दामन तापावला, नागपुरी घातली.
मेरी बायको ने, मेरी बायको ने, मेरी बायको ने किया बदनाम, नहीं तो मार्केट में था मेरा नाम. मेरी बायको ने किया बदनाम, नहीं तो मार्केट में था मेरा नाम.
हा, पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी फेटे सुरू केली. तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. आता काय करा, येड्याचा बाजार. पोरीने घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या आवडी तो मुंडके आम्ही. आता येड्याचा बाजार. अहो पावत नाही, हो पावत नाही. साऊथ एक माणूस येतो, तो गोळीच घातली पाहिजे त्याला दिसल्या दिसल्या. गाऊन कोणी शोधून काढला तो माणूस एक साधू, तो कोणी शोधला काय तो गाऊन? सासूला गाऊन. आता ते लग्नांचे ते बोर्ड बंद केले, ते आपलं पत्रिका ते बंद झाले, ते बोर्ड आणलेत रस्त्याला फ्लेक्स, त्याच्यावर नवरा नवरीचे फोटो लावा. आई
हॅलो, धन्यवाद इंदुरीकर, धन्यवाद. यानंतर आपल्या समोर आमच्या मंडळाचे बालकलाकार लिंबोळीचं लिंबू या गाण्यावरती आपली कला सादर करतील व त्यानंतर हर्षदा बेंडकळे या कलाकारांनी तयार राहायचंय. लिंबोळीचं लिंबू या गाण्यावरती आमच्या बालकलाकार आपल्या समोर आपली कला सादर करतील. आत्ताच्या झालेल्या या नृत्यास मंडळाचे अध्यक्ष बबन चौधरी यांच्याकडनं 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी मंडळाच्या वतीने मी त्यांचा सदैव ऋणी राहील.
देठात
हे भरलं भरलं भरलं.
धन्यवाद. आता झालेल्या या नृत्यात शिवप्रेमी प्रतिष्ठान मार्फत दीपक सावंत यांच्यातर्फे 151 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचं सदैव ऋणी राहील. व तसेच विलास दनाने यांच्यातर्फेही 51 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. व तसेच सोमू विभूते यांच्यातर्फेही 51 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. तरी मंडळाच्या वतीने संस्था सदैव ऋणी राहील. गणपती बाप्पा.